नमस्कार मंडळी, आमच्या Deepvanti चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही जाणता की सध्या आम्ही कहाण्यांची सिरीज सुरू केली आहे. चातुर्मासातील पौराणिक कहाण्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. 1 जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. ह्या कहाण्या वाचत असताना शेतकरी आणि नाग ह्यांच्याबद्दलची अतिशय सुंदर अशी एक कहाणी वाचनात आली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवावं असं आम्ही ठरवलं. निसर्गाच्या अंगाखांद्यावर बागडत विकसित होत जाणाऱ्या मानवाला निसर्ग हा गूढ आणि अनाकलनीय शक्ती वाटत आलाय. निसर्गातील अनेक प्राण्यांबद्दलही असंच कुतूहल माणसाला वाटलं आणि त्याच्यापुढे आपली शक्ती नगण्य आहे याची जाणीव देखील झाली. म्हणूनच नागासारख्या प्राण्याची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. खरं तर नागाचं सळसळणं, त्याचं फणा काढणं, त्याचं विष, त्याचं आकर्षक रूप ह्याबद्दलही माणसाला खूप आकर्षण आहे. आदिम अशी नागरी संस्कृती किंवा कृषी संस्कृती ह्यावर ह्या प्राण्याचा अतिशय भयावह असा प्रभाव आहे. पण तरीही नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे असं सांगणारी ही कहाणी आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. कहाणी नक्की ऐका, तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहेच आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणाचा महिना आला आहे आणि नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुलं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिण आली. आपलं वारूळ पाहू लागली. तिथं वारूळ नाही आणि पिल्लही नाहीत. इकडं तिकडं पाहू लागली. तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे. तिला दंश करायला म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नागनागिण 9 नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखविला आहे. नागाणे, लाया, दुर्वा वगैरे वाहिले आहेत. मोठ्या आनंदानं पूजा करून प्रार्थना करते आहे.
तोही नागिण तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. आनंदानं चंदनात लोळली. इकडं हिची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच होती. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तर काय, प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारल्या प्रश्नांची उत्तरं दे. सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीनं पूजतीये, आपलं व्रत पाळतीये, आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलंय, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिणीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. तिला खूप वाईट वाटलं. तिनं आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्या पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडून अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला आणि शेवटी सांगितलं, इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. अशी नागिण तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा होऊ ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.